नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे अंगारक विनायक चतुर्थी. तर अंगारक विनायक चतुर्थी असल्यामुळे आपल्या घरातील मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा मुलांवरती काय ना काय संकटं येत असतील तर ते संकटे दूर होण्यासाठी आई आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पाच्या काही सेवा उपाय करत असते. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला 108 मुगाच्या दाण्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता विनायक चतुर्थी कोणतीही असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी ही किंवा अंगारक चतुर्थी ही येतच असते. त्यामुळे मग आपण जी कोणती चतुर्थी असेल तर त्यावेळेस आपल्या मुलांसाठी आई काही ना काही उपाय सेवा करते. तर आता गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. मुलांचं आजारपण, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांमध्ये सतत काही ना काही संकटं येत असतील तर त्यावेळेस मग आई आपल्या मुलांसाठी 108 मुगाचा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला दिवसभरातून कधीही करायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण हा उपाय करू शकता. तर त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. तर आता गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर तामणामध्ये घेतल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर आता मुलांवरती सगळे जे पण काय अडचणी येत असतील त्या अडचणी दूर होण्यासाठी आई आपल्याला संकष्टी म्हणजे मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास हा करतच असते. आता कोणतीही चतुर्थी असेल तर ती महत्त्वाचीच असते, कारण आपण गणपती बाप्पाच्या ज्या आपण काही सेवा करतो, उपाय करतो, त्याचं फळ गणपती बाप्पा आपल्याला नक्की देत असतात. म्हणून मग आपण कधीही आपली जी पण काही इच्छा आहे, मनोकामना आहे पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पाच्या सेवा करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालून झाल्यानंतर गणपती बाप्पांना चंदन लावायचं आहे आणि गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू घरी आणायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय आहे, ते आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि मग आता नैवेद्य म्हणून मोदक वगैरे, तर ही विनायक चतुर्थी असते त्यामुळे ह्या चतुर्थीला तुम्ही नाही मोदक बनवलात तरीही चालेल, फक्त आपल्याला गूळ खोबऱ्याचं नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. आणि आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. आता मूग घेत असताना आपल्याला चांगले घ्यायचे आहेत, तुटलेले वगैरे न घेता फक्त 108 मूग घ्यायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ते 108 मूग घेऊन आपल्याला एखादी प्लेट किंवा वाटीमध्ये ते मूग आपल्याला घ्यायचे आहे. आणि नंतर मग एक पूजेमध्ये जे आपण वस्त्र वापरतो तर ते लाल रंगाचं वस्त्र किंवा जे कोणत्या रंगाचं तुम्ही देवघरामध्ये वस्त्र वापरत असाल त्यातलं थोडंसं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि ते वस्त्र घेतल्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पांना आपली जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आता मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा मुलांवरती काय ना काय संकट येत असतील किंवा तुमचा मुलगा नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहे पण पाहिजे तसं नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये यश येत नाही, जे पण काय असेल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे 108 मूग घेतले आहेत तर त्यातला जो एक मुगाचा दाणा आहे तर तो मुगाचा दाणा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्ही गणपती स्तोत्र पण म्हणू शकता. जर तुम्हाला ह्या ज्या मंत्र स्तोत्र म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्तोत्र मोबाईलवरती लावू शकता. त्यासाठी मग शक्यतो तुम्ही ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटलात तरी पण चालेल. आणि तो जो हिरवा मुगाचा दाणा आहे तर तो काय करायचा आहे, आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. असं करून आपल्याला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे, ओम गण गणपते नमः हा मंत्र आहे. एकदम सोपा मंत्र आहे, जास्त अवघड वगैरे नाही. असं करून पूर्ण 108 वेळा आपल्याला हा मंत्र म्हणून झाल्यानंतर एक एक करून सगळे हिरवे मुगाचे दाणे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि नंतर मग जे आपण अर्पण केलेले हिरवे मुगाचे दाणे आहेत तर ते आपल्याला त्याची एक पोटली बनवायची आहे आणि ती पोटली थोड्या वेळासाठी गणपती बाप्पा पुढे आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि ती पोटली मग थोड्या वेळाने काय करायचं आहे, तिथून उचलायची आहे. आणि मग जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर वगैरे असेल जवळपास, आता तुमच्या तिथे जरी गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तरी पण कोणतंही मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल किंवा कोणत्या देवीचं मंदिर असेल तर प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा असतोच. तर तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे जात असताना काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या घेऊन जायचं आहे. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल किंवा गुळ खोबऱ्याचं नैवेद्य किंवा 21 दुर्वांची जुडी, तुम्हाला यापैकी एक जरी वस्तू घेऊन जाणं शक्य होत असेल तर ते घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे अगोदर. आणि त्यानंतर मग तुमची जी पण काही इच्छा आहे, ज्यावेळेस तुम्ही घरी मंत्र म्हणणार होता त्या अगोदर जी इच्छा सांगितली आहे गणपती बाप्पाला तीच इच्छा मग तिथे पण मंदिरामध्ये पण आपल्याला सांगायची आहे. आणि जी आपण पोटली बनवली होती तर ती पोटली गणपती बाप्पांना तिथे अर्पण करायचं आहे. फोटो असेल तर फोटो पुढं किंवा मूर्ती असेल तर मूर्ती पुढं. आणि ज्या वस्तू आपण जर घेऊन गेल्या आहेत, लाल जास्वंदीचं फूल किंवा गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, ते तिथे बाप्पांना अर्पण करायचं आहे. अर्पण करून झाल्यानंतर तिथे आपल्याला काही बसायचं आहे आणि मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. तर जे तुम्हाला शक्य होत असेल ते तुम्ही म्हणू शकता. आणि थोडा वेळ तिथे बसायचं आहे आणि घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा ज्यावेळेस आपण मंदिरात जात असतो त्यावेळेस पण आपल्याला कुठे थांबायचं नाही. आणि आपण जो कोणता उपाय वगैरे करत असतो, सेवा वगैरे करत असतो, तर त्यावेळेस काय करतो की लगेच इतरांना सांगत असतो. त्यामुळे मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा लवकर पूर्ण होत नाही. पण तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही इतरांना सांगू शकता, ज्यामुळे काय होईल की इतरांना पण तुम्ही ज्या पण काही सेवा केलात, उपाय केलात तर त्याचा इतरांना पण फायदा होईल. म्हणून जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत इतरांना सांगू नका. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही सांगू शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर जर आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस पुढील महिन्यात जरी अंगारक किंवा विनायक चतुर्थी नसेल तर संकष्टी चतुर्थी असेल तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. आणि घरामध्ये जर सुतक वगैरे असेल तर मग घरातील हा उपाय कोणालाही करता येणार नाही. त्यावेळेस मग पुढील महिन्यात जे येईल संकष्टी चतुर्थी म्हणा किंवा विनायक चतुर्थी त्यावेळेस तुम्ही करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओतून तुम्हाला ही माहिती समजलीच असेल की हा 108 मुगाच्या दाण्याचा उपाय कसा करायचा आहे, त्यामुळे काय होतं, मुलांमध्ये काय बदल होतात किंवा घरामध्ये काय बदल होतात. हा उपाय तुम्ही सतत करत असाल किंवा कराल त्यावेळेस मग घराची प्रगती वगैरे होते, मुलांची प्रगती होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.